सुनेला बराच वेळ लागायचा आंघोळ करायला. एक दिवस बाथरूममध्ये सासू डोकावली आणि समोरचं दृश्य पाहून सगळेच झाले हैराण. आयुष्यात प्रत्येकाला वेगळीच सवय लागलेली असते. कोणाला जास्त वेळ झोपण्याची, तर कोणाला भरपूर पाणी प्यायची, तर कोणाला आंघोळीसाठी जास्त वेळ लागतो. लहानपणापासूनच असलेल्या या सवयी मोठ्यापणी कितीही प्रयत्न केला तरी जात नसतात. एका मुलीचं लग्न झालं तेव्हा तिच्या सासरच्या मंडळीला पूर्वी कल्पना देण्यात आली होती की मुलीला आंघोळ करायला वेळ लागतो. सासरे मंडळीने तिची ही सवय असल्याने काही म्हटलं नाही. पण एक दिवस तिला बाथरूममधून आंघोळ करायला बाहेर येण्यास उशीर होत असल्याचं पाहून सासूने याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली. उत्तर प्रदेशच्या संभळमधील हयातनगरमधील हा धक्कादायक प्रकार आहे. एक दिवस सून आंघोळ करायला बाथरूममध्ये गेली. त्यानंतर सासू सासरे आणि नवरा कामानिमित्त बाहेर गेले असताना बाहेरची कामं झाल्यावर सासू काही वेळातच घरी आली. तिला वाटलं तेवढ्यात तर सुनेची अंघोळ नक्कीच झाली असेल. पण ती घरात येताच सून कुठेही दिसत नव्हती. सून अजूनही अंघोळ करते असं सासूला वाटलं. त्यामुळे सासू बाथरूममध्ये जाऊन पाहते तर काय, तिथे कोणीच नव्हतं. सासूने घरात सुनेचा शोध घेतला, ती कुठेही सापडली नाही. त्यानंतर सासूला समजलं की घरातील दागिने पैसेही गायब झाले आहेत. सून घरातील दागिने पैसे घेऊन पळून गेली होती. हे पाहून सासूच्या पायाखालची जमीनच सरकली.